वर्ष जगले. 69व्या वर्षी भगवान बाबांनी भेट. आणि खरं सांगू, भगवान बाबांनी भगवानगड निर्माण केला, हा भगवान भक्तासाठीच निर्माण केला, दुसऱ्यासाठी नाही निर्माण केला. म्हणजे भगवान बाबावर प्रेम करणारा वर्ग आणि वामन भाऊवर प्रेम करणारा वर्ग, भगवंतावर, ज्ञानोबरावर, वारकरी संप्रदायावर प्रेम करणारा जेवढा वर्ग आहे, सगळ्यांनी गडावर यावं आणि भगवान बाबांच्या समाधीचं दर्शन घ्यावं आणि आपली इच्छा समाधीला सांगावी. अरे भगवान बाबा आजही भगवान गडावर आहेत आपली इच्छा पूर्ण करण्याकरता. अजून काय सांगायचं तुम्हाला? भगवान बाबांनी भगवानगड निर्माण केला. यशवंतराव चव्हाण आले, त्यांनी भगवानगडाचं नामकरण धौम्यगड न ठेवता भगवान बाबांचं नाव दिलं भगवानगड. आणि पुढे चालत असताना भगवान बाबांच्या भगवानगडाचं काम चालू होतं. काम चालू असताना एक दिवस अचानक भगवान बाबांच्या छातीमध्ये थोडासा त्रास व्हायला लागला, हृदयामध्ये थोडासा त्रास व्हायला लागला. आणि भगवान बाबा जेव्हा दौऱ्याला जात असायचे, बाहेर जायचे, तेव्हा भगवान बाबांचा एक भगवान बाबा आतमध्ये जायचे, किचनमध्ये दही घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायचे, चमच घ्यायचे आणि खायचे आणि निघायचे कुठेही जात असताना. पण त्या दिवशी भगवान बाबा किचनमध्ये गेले नाही. एका साधकाला सांगितलं की जा म्हणले, फक्त दही घेऊन ये. दही आणलं, ते दही घेतलं आणि एक चमच स्वतःच्या मुखामध्ये घातला. आणि भगवान बाबांना दवाखान्यामध्ये वाट लावण्याकरता जेवढा समाज आलेला होता ना, ते मिस्त्री कामगार वर्ग जेवढा होता ना, सगळ्यांना थोडं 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 प्रसाद भगवान बाबांनी आपल्या हाताने दिला. आणि त्या सगळ्यांना सांगितलं, हे बघा, संत ते संत असतात महाराज. मिस्त्रीला सांगितलं, जोपर्यंत भगवानगडाचं बांधकाम पूर्ण होत नाही तोपर्यंत गड सोडू नका, माझी तुम्हाला विनंती आहे, तोपर्यंत सोडू नका. त्या मिस्त्रीने भगवान बाबाला विचारलं, बाबा तुम्ही असं का बोलतायत? आम्ही तुम्हाला सोडून कुठे जाणार नाही, आम्ही तुम्हाला सोडू शकत नाही, आम्ही कुठे जाणार नाही. बाबा म्हटले, मला सोडून नका जाऊ, पण भगवानगडाला सोडून जाऊ नका. भगवान बाबांना सांगता येत नव्हतं की आता मी चाललोय, मी आता येणार नाही, पण इथून पुढे भगवानगडाची वारी करत जा, गडावर प्रेम करा, सगळ्यांनी गडावर एकादशीला येत जा, माझ्या भेटीला येत जा. सगळ्यांनी बाबांना सांगितलं आणि भगवान बाबांनी टांग्यामध्ये पाय ठेवला. शेवटची विनवणी संता जना परिसामी विसरतो न पडावा माझा देवा तुम्हा. आम्ही जातो आमुच्या गावा, आमुचा राम घावा. भगवान बाबांनी सांगितलं आम्ही जातो आमुच्या गावा. सगळ्यांचा आशीर्वाद घेतला, सगळ्यांना आशीर्वाद दिला आणि भगवान बाबांचा टांगा भगवान गडावरून खाली आला. रुबी हॉल पुण्यामध्ये भगवान बाबांना डॉक्टर ग्रँड यांच्याकडे मेडिसिन घेण्यात आलं. काही दिवस निघून गेले. पौर्णिमेच्या दिवशी रात्री भगवान बाबांनी नाथा मिसळाला जवळ घेतलं आणि नाथा मिसळाला सांगितलं, बाबा रे जरा ज्ञानेश्वरी थोडीशी जोरात मोठ्यांना वाच, मला ते शब्द ऐकायचे. नाथा मिसाळ रडू लागले, बाबा काय बोलतायत बाबा तुम्ही, काय बोलतायत, असं बोलू नका बाबा. भगवान बाबांनी सांगितलं, अरे जो या मृत्यूलोकामध्ये आलाय ना त्याला ह्या मृत्यूलोकाचा निरोप घ्यावा लागतो. दिनच्या घडी का जीना दुनिया है मुसाफिर खाना, कहीं लाख करोड़ों आए कहीं कोटी खत्म कराए, बस यही चला है गाना. जो आलाय त्याला जायचंय गड्या. एक वाक्य लक्षात ठेव, प्रत्येक जण जातोय तसं मलाही जायचंय. आणि भगवान बाबांनी नाथा मिसळला सांगितलं, ज्ञानेश्वरी मोठ्यानं वाच. नाथा मिसळ जोरात ज्ञानेश्वरी वाचू लागला, मोठ्यानं ज्ञानेश्वरी वाचू लागला. ते शब्द भगवान बाबा ऐकत होते. एक ओवी आली, झाकलिया घटीचा दिवा काय झाले नेनेके धवा, या रीती जो पांडवा देह ठेवी. भगवान बाबांना ही ओवी ऐकली आणि ज्ञानोबा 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 म्हणून पंढरी परमात्म्याला हाक मारली आणि भगवंताला हाक मारून हा महात्मा जगामध्ये अनंतामध्ये महाराज विलीन झाला. भगवान बाबांनी आपला देह पुण्यामध्ये रुबी हॉलमध्ये ठेवला. नाथा मिसाळ ज्ञानेश्वरी वाचतोय. नाथा मिसाळला माहीत सुद्धा नाही भगवान बाबांनी कधी देह ठेवला आणि कधी श्वास थांबला. बघत राहिला, नाथा मिसाळ वाचत राहिला आणि अचानक भगवान बाबाकडे बघितल्यानंतर टाहो फोडला. गेले हो बाबा बाबा गेले अमर झाले, राहिली कीर्ती, जन करती शोक आसमानी भिजली धरती. बाबा म्हणून हाका मारिती, शिव्या देती देवाला, तो ऐसे का रे केले. आमच्या बाबाला तू का घेऊन गेलायस? देवाला जनसमुदाय शिव्या द्यायला लागला. भगवान बाबांना रुबी हॉलमधून भगवान गडावर आणण्यात आलं आणि आता उत्तराधिकारी म्हणून कोण बसवायचे म्हणून भीमसिंह महाराजांना विनंती करण्यात आली. भीमसिंह महाराज म्हटले, पहा बरं, संत ते संत असतात. भीमसिंह महाराजांचे वाक्य होते. भीमसिंह महाराज म्हटले, भगवान बाबांच्या गादीवर बसण्याचा अधिकार माझा नाही, माझी लायकी नाही भगवान बाबांच्या गादीवर बसण्याची. तेव्हा मामासाहेब दांडेकरांची विनंती केली. कोणी? भगवान बाबांच्या बरोबर असणारे लाला, त्यांनी विनंती केली आणि मामासाहेब दांडेकरांकडून पत्र लिहून आणलं की भीमसिंह महाराजांना भगवान गडावर बसण्याची आज्ञा करा. आणि मग ती माळ भगवान बाबांच्या गळ्यातली काढली लालानी आणि भीमसिंह महाराजांच्या गळ्यामध्ये टाकली आणि मग शेवटचा अभिषेक केला. भीमसिंह महाराजांनी भगवान बाबांचा शेवटचा अभिषेक केला आणि भगवान बाबांच्या गळ्यामध्ये फुलाचा हार घातला आणि भगवान बाबांना समाधी दिली. शांत झाले भगवान बाबा. आणि स्वतः भीमसिंह महाराजांनी त्या चौथऱ्याला शेवटची शिळा लावली. तुम्हाला खरं सांगू का, भगवान बाबा हे आजही भगवान गडावर आहेत. हा माझा अनुभव आहे. तुम्ही आजही भगवान गडावर जा, 2 मिनिट डोळे बंद करा, त्या समाधीला कान लावा. भगवान बाबांच्या मुखामध्ये आजही चालू आहे ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम. आजही भगवान बाबा भजन करतायत समाधीमध्ये. मग मला सांगा, समाधीमध्ये सुद्धा जर भगवान बाबा भजन करत असतील तर आपण भजन करायला पाहिजे की नाही सर? करायला पाहिजे की नाही? तुमची आहे का इच्छा भजन करण्याची? हां, करा बरोबर हात.